कोणी पाहिलंय?
जी क्षमता असेल त्यानुसार करिअर निवडलं पाहिजे. म्हणजे जर का आपल्याला गायनाची, वादनाची जर का आवड असली तर आपल्याला आर्ट्स घेतलं पाहिजे आणि जर का आपल्याला गणित वगैरे चांगलं समजत असलं तर आपल्याला कॉमर्स घेतलं पाहिजे. आणि U P S C, M P S C करण्यासाठी पण त्यांनी मार्गदर्शन केलं.
धन्यवाद. चल चला नेक्स्ट. चला मुली, चला लवकर.
मी गायत्री अशोक गांगर्डे, शाळेचं नाव चेतन दत्ताजी गायकवाड विद्यालय बावधन. आज येथे रोटरी क्लबने आम्हाला भेट दिली आणि आपल्या करिअर गायडन्सबद्दल खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. आणि आज हे कळलं की अ, इ- अ, जगामध्ये किती तरी अशा ऑपॉर्च्युनिटीज आपल्यासाठी की ज्यातून आपण काहीतरी नवीन करू शकतो, अ, याबद्दल माहिती मिळाली. M P S C, U P S C एवढंच माहिती होतं आधी, पण यांनी इतकं काही सांगितलं की त्यातून अ, खूप प्रकारची माहिती मिळाली.
धन्यवाद.
तेव्हा इयत्ता दहावी ब, चेतन दत्ताजी गायकवाड विद्यालय. सगळ्यांनाच माहिती आहे, रोटरी क्लब ऑफ निगडी याच्या आधी आपल्या शाळेत आपले भरपूर कार्यक्रम वगैरे झालेले आहेत. आपले ॲप जे होतं आपल्याला मागे मागच्या वेळेस आले होते, मागडा एकदम आपल्याला स्वच्छता करून दिलं होतं. आज त्यांचा करिअर करिअर गायडन्सचा कार्यक्रम झाला. सरांनी भरपूर माहिती सांगितली. असं असतं की आपल्याला वाटतं एखाद्या करिअरमध्ये जास्त पैसा नसतो किंवा भविष्यात एवढं बोलबाला नसतो. काही ना आपल्याला डॉक्टर, इंजिनिअरिंग हेच व्हायचं असतं. त्याच्या प पलीकडं आपण काय करू शकतो हे आम्हाला आज सरांनी मार्गदर्शन सांगितलं. काही करिअर असतं ज्याच्याबद्दल लोकांना जास्त माहीत नसतं. ऑटोमोबाईल डिझायनिंग झालं, पण करायचं काय करायचं हेच माहीत नसतं. तर त्याच्याबद्दल आम्हाला सरांनी भरपूर माहिती सांगितली. सरांचे पुन्हा एकदा त्यांच्याबद्दल धन्यवाद देतो. Thank you.
आज या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ निगडी अंतर्गत विविध उपक्रम आपल्या विद्यालयात राबवले जातात. त्यापैकीच आज करिअर गायडन्स आणि या करिअर गायडन्ससाठी आलेले आपल्याकडे आदरणीय माननीय कचरे साहेब, त्यांचं आपलं खूप जवळचं नातं आहे. आपल्या बावधनमध्येच त्यांच्या मिसेसही कार्यरत होत्या आणि आमची जी मुलं आहेत ती त्यांना यातून मार्गदर्शन कमी आहे. वेगवेगळ्या उपक्रमाअंतर्गत आपली संस्था नामदेवराव मोहोळ विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष संस्थापक आदरणीय अशोकांना मोहोळ व तसेच रोटरीचे अध्यक्ष ढमाले साहेब मॅडम आहेत त्या ठिकाणी, रोटरीची पूर्ण टीम ही विविध कार्यक्रम मुलांच्या युथ डेव्हलपमेंटसाठी करत असते आणि त्यातून या ना त्या डायरेक्टली इनडायरेक्टली मुलांच्यामध्ये डेव्हलपमेंट होत असतं. त्यापैकी छोटासा इंटरॅक्ट क्लबसुद्धा आमच्याकडे चालतो की इंटरॅक्टमुळे सुद्धा मुलांच्यामध्ये इंटरॅक्शन होणं किंवा लिडरशिप होणं या कलागुणांना गुणांना वाव मिळतो. आणि सध्याची जी काही पॉलिसी आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, याच्यावरती सर सुरुवातीच्याच काळात रोटरी क्लब ऑफ निगडीने शिक्षकांसाठी सत्र आयोजन केलेलं होतं की जे आज एन ई पी येऊ घातलेलं आहे. तर एन ई पी म्हणजे काय, तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणेच की एखादा आपण थेअरी शिकतो पण थेअरीमध्ये आपल्याला प्रॅक्टिकल्स येत नाहीत किंवा आपण स्किलफुल होत नाही. आणि आत्ताच्या जगामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर स्किल अत्यंत महत्त्वाची आहे आणि तिथे आपण कुठे मागे पडायला नको, म्हणून अतिशय स्तुत्य उपक्रम रोटरीने आमच्या संस्थेमध्ये राबवत आहे. पुन्हा एकदा मी रोटरी क्लब ऑफ निगडीला मी खूप खूप धन्यवाद देते. सरांचं या ठिकाणी खूप आभार मानते आणि सर्वांचा आभार मानते.
ए, ए बाळा, इकडे. ठीक आहे, जमेल. Wait, start.
माझं नाव समीक्षा सुभाष कांबळे, शाळेचं नाव चेतन दत्ताजी गायकवाड. आज आमच्या शाळेत रोटरी क्लब ऑफ निगडी यांनी आमच्या शाळेला भेट दिली आणि आम्हाला त्यांनी खूप चांगला करिअर गायडन्स दिला. प्रत्येक प्रकारात कसं आम्हाला करिअर करता येईल याबद्दल त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
काय झालं होतं? सर पुढे या, इकडे या, पुढे या. तुला काय सांगू?